झाडू मारता नाही.
यो बघा कसा दिसतोय,
मिनिट आपल्या कॅल्शियम मध्ये पडला.
कडक का?
हे हो बा.
यो मी आहे हो. कवरे आठवण येत गाईस, जाम आठवण येत बघा. या आमचा मामूस मखारा बनवायचा, असा भारी भारी मखारा बनवायचा मामूस.
मला काय?
यो बघा आमचा बापूस, माझा बापूस बघा. यो कसा एकदम डेंजर मखारा बनवायचा आमचा मामूस, फुल खत्री.
बाहेर.
ओके गाईस, तर बसलेलो आहे आम्ही. पाऊस काय थांबत नाही, तर आम्ही आता काहीतरी टाइमपास करावा म्हणून सबसे कातील गौतमी पाटील आणि <laughs> मी दाखवतो तुम्हाला आमच्या बारीकपणीचा फोटो बघायला घेतला. थांब रे.
कुठं आहे तो?
यो नाही, यो मी नाही, यो दुसराच कोणतरी येतो.
तू नाही तू.
यो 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 मी बघा.
वाव.
कपडा मी दिलेला अजून घ्यायचा.
हो, तुम्ही दिले ना कपडं. अजून कुठेतरी असेल, थांब ना, मी इकडे कुठेतरी होतो ना मी.
कोण?
यो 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 मी आहे. यो
तो तू आहे.
तू येतोच आहे.
आमचा मामूस, यो आमचा मामूस.
तुला याचा माहिती का फोटो?
पहिले मखारा बनवायचा आहे बघा गाईस, मखारा बनवायचो आम्ही, मामूस बनवायचा आमचा मखारा.
ए, आपल्याकडे चिक्कीवाला यायचा, त्याचा फोटो दाखवू का? इथं प्याचा पडलेला झाडू मारता नाही.
यो बघा, यो बघा कसा दिसतोय,
मिनिट आपल्या कॅल्शियम मध्ये पडला.
कडक का?
हे हो बा.
यो मी आहे हो.
हो, कोण आहे?
एकदम छोटा आहे.
यो कवरे कवरे आठवण येत गाईस, जाम आठवण येत बघा. या आमचा मामूस मखारा बनवायचा, असा भारी भारी मखारा बनवायचा मामूस.
मला कधीचा कधीच आठवतो.
कंचा मामूस?
एक लाईट बंद कर.
यस, संख्या
गणपती बाप्पाचा.
हे जुना घर, आमचा जुना घर.
बनवली.
लाईट बंद करा रे.
चमकत.
थांब, मी करतो तू.
थांबा, अजून दाखवतो तुम्हाला असतील.
नाहीतर तो बरं अंगावर तो तो उचलून ठेव ना खाली, एवढा मोठा.
कोण आहे तो? जाऊन दे, बस झाला. यो बघा आमचा बापूस, माझा बापूस बघा. यो आमचा मामूस, यो रोशन मामा, यो विकास, यो आमचा बापूस. अरे पलट ना हेपले.
हे कोण आहे?
ही ज्योतिताई आहे, ही आमची ज्योतिताई आहे, मावशीची पोर. आणि ही मोहिनी मुंडी. हे बघा, यो एक मखार बनवलेला आहे.
यो बी बनवलेला आहे.
कसा एकदम डेंजर मखारा बनवायचा आमचा मामूस, फुल खत्री.
यो बी बनवलेला आहे.
बाहेर पाण्याला आता बघायलाच घेतले तर तुम्हाला सगळ्याच दाखवता किती भारी भारी मखारा बनवायचा ना. सगळ्या आमच्या जुन्या आठवणी ना, जुनी फॅमिली दाखवता तुम्हाला. थांबा गाईज, यो बघा, यो कारंजा बनवला होता मागच्या माग, यो गणपतीचा. यो बघा, कारंजा वगैरे मस्त बनवला, तारपत्री टाकली होती माग.
ये बघ,
यो एक मकार, यो अख्ख्या घराला घेरला होता यांनी.
हे कोण करतंय?
हे बघा,
ये बघ, पुन्हा भरून ठेव.
यो आर्टिस्ट.
अरे हे बघा मस्तपैकी कारंजा करता, कारंजाच्या गणपतीच्या डेकोरेशन मध्ये आरती
बोल कोण आहे?
भाग्या.
करताना आम्ही
नाही, भाग्या कुठले तेव्हा
मग कोण यो?
घंटा बिंटा वाजवत आमची मावशीस. हे जेवण वगैरे
केवढा होता बघ.
मस्त. हे बघा इथं इथं दरवाजा होता, यो यो दरवाजा आहे ना, इथं होता यो.
यो कोणाचं डोलं मिटून आले?
मी बघा कसा लाल कपडेवाला, यो यो बारका पापड खाता हो. हे बघा काहीच किती मस्त मजा यायची, फुगड्या बिगड्या खेळायचो तेव्हा. एकच गणपती होता आमच्या इथे.
टाइम
हे बघा आमचा माणूस. तेव्हा एकच गणपती होता आमच्या इथे, तर पाच घरां, आता पाच घरां पाच झाल्या.
ते पिको
हे बघा जेवण वगैरे मस्त घरच्या घरी, इथल्या इथंच, तिथंच जेवण बनवता, तिथंच लगेच बसायचा जेवण झाल्यावर. हे बघा मी डाकू बघा, यो काला डाकू बघा कसा, प्रणय पाटील ब्लॉग्स कसा बघतोय बघा. अजून दाखवता. यो बघा, यो डाकू बघा. <laughs> असं नका का असं म्हणा आहे. आणि हे <clears throat> हॉटेलच्या ओपनिंगचा बघू शकता तुम्हाला. यो यो बघा, यो तरुण संचा पप्पा, तरुण संचा पप्पा यो, आणि यो आमचा पप्पा. सगळ्यांना लास्टला व्हाईट वाला यो आमचा पप्पा. यो बघा, <clears throat> यो माझा बापूस, यो तरुण संचा बापूस. या हॉटेलची ओपनिंग, न्यू मानसी हॉटेल होता ना आमचा तेव्हाचा. हे बघा, म्हणजे हाय हाय अजून हाय.
होता नाही
हे बघा, ही आमची आई, ही तरुण संची आई, ही आमची आई. हे बघा, हे ओपनिंग, हे बाबा, हे मुंडी,
हो बर्थडेचा. हा,
हे आमची ब,
हे नुसतं फोटो काढून
अरे दिवाळीचा आहे.
हे परला, हे मामा, हे
हा मग बरोबर आहे.
हा
बाबा, हे गुंजावडे साहेब,
हे लक्षात आहे.
ही ब आमची मस्तपैकी दूध उकलताना. आणि यो बघा तरुण, यो तरुण आहे. इथं बाजूला कोण आहे मी ओळखत नाही त्यांना. यो मामा, यो पप्पा, यो कोण आहे बाबा? नाही यो बाबा, यो कोणच काय माहिती मधलं.
हे तुझा बापूच आहे.
तो यो आमचा बापूस नाही, आमचा काकूस नाही, यो आमचा बापूसचा मोठा भाऊस.
हा कोण आहे? यो उंबाड्याचा यो आहे.
कोण उंबाड्याचं?
हे बघा न्यू मानसी हॉटेल बघू शकता कसं आहे तुम्ही, न्यू मानसी हॉटेल.
तो उंबाड्याचा.
आणि फायनली आमची फॅमिली बघा, ही बारक्या मावशीची पोर, यो तरुण, यो मी बघा कसा डाकू दिसता. आणि ही आमची ही मोठ्या मावशीची पोर नायला ताई, आणि ही माझी सख्खी बहिणीस कोमल. आणि यो बघा झोप्या प्रणय पाटील ब्लॉग्स, आणि मोहिनी ब, आणि भावना वायले, भावना वायले, आणि कोमल माझी बहिणीस. आणि कोण आहे काय माहिती, वलखन आहे म्हणा, अशोक लोखंडे. आणि ब बघा आहेस ना माझा बापूस.
आमच्या आई बापाच्या लग्नाने एवढं फोटो नसते सजवलं, एवढं हॉटेलच्या ओपनिंग मध्ये फोटो सजवले आणि कॅमेरावाले. ओके गाईज, तर झालेला आहे आमचा बघून सगळा. तुम्हाला सगळा दाखवला असतं तुम्ही वैतागले असतं आणि माझ्यावर जाम हसलं असतं, म्हणून ओके बाय, thank you. चला आता झालेला आहे फोटो बघून, अजून यांचं चालू आहे. एवढा खतरा निघले. दही अंड्याचा अंडी बांधायचा प्लॅन चालले. काय करायचा बांधायची अंडी खरंच. हे बघ, शिर्डीला गेलतो आम्ही तेव्हाच फोटो ते. स्कॉर्पिओ घेतली होती ना तेव्हा शिर्डीला गेलतो आम्ही.
2000 तर
यो मी आहो.
या इथला टाका पण.
ओके काय, तर आता मस्तपैकी ज्यूस पिऊन आलेलो आहे. इथं नारळ जेवायला बोला, नारळ पाहिजे ना आमच्या एकाला. हे ढोलकी वाजव ना, चांगली वाजव ना मस्तपैकी.
हा फुटला मग.
फुटतं का याच्यानं? फुटतं नाही फुटत तर तुझ्या हरकत का ते लोकल ओरिजिनल आहेत ते.
फुटतो ना. मी का फुटला? मी तुझा कोणला का सांगले?
अख्ख्या गावाला तर सांगित असतं.
ग सांगले.
झालं 20 लगेच, असं घेतलं ना असं टाकलं लगेच 20 झालं ना.
एक वाजता.
खराब आहे का रे तुझा?
200 नारळ टाकायला टाइम नाही लागते, तुम्ही 20 नारळाला सांगताय.
हा ना, सुसाट ना काम तुझा जाम.
घे चल, पैसे दे.
तर चला गेल, लाईक करा, फॉलो करा. काय विषय झाला तुझा, का बोंबालता एवढा?
कांदा सडला, 10,000चा माल फेकला.
यो 10,000चा माल बाहेर टाकला तर कोणी 5 रुपये पण देणार नाही तुला.
हा 10,000चा माल आहे. बाहेर नाही घेणार कोणी.
10,000चा माल काय तरी सांगायला तो.
तू नका बोलू, ते रेकॉर्ड कर माझा फक्त.
काय करू दाबर.
लोकांना दाखव किती
लर ना जरासा, लर ना मग तेव्हा मजा येईल. जरासा लर ना, 10,000चा माल गेला, लर ना जरासा, लर ना, फील घे ना जरा, फील घे.
रडायला येत नाही ना यार.
मग कसला 10,000चा माल गेले, 500चा माल आहे तो.
नाही नाही, पण 40 व्हायचं खरेदी आहे.
हा का मग?
ए कालो, 10,000चा माल सडला. ए काल्या, 10,000 रेकॉर्ड चालून तू काय बाबा बोला. 10,000चा माल सडला, 10,000 माल फेकून दिला, 10,000 रोकडे दिले.
आणि गिराक घे, गिराक घे.
कोथमीर 50 रुपये कोथमीर, 40 रुपये कोथमीर, 40,
ही कशी?
ही 40 रुपये.
ही 40, ही 50.
अरे काय सोना लावून निघते का काय?
कांद्याची पसायचं काय नको का?
काय रे,
हे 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 20ची कोथमीर सडली, ही सडली, ही सड.
500चा माल आणून 5,000 कमवतो तेव्हा बोलता का कोणी काय?
तू नको बोलते बघते.
हा मग आता का
ही सडली. किती भाऊ?
टेन्शन मध्ये जा जरा,
नको मग डोके अर्धा, मग काय हात लावावं लागेल मग.
टेन्शन मध्ये जा ना जरा. 10,000चा माल तिकडे हात दाखव. ओके काय, तर आलेले मस्तपैकी जिमला आता. आणि आता इकडे डेकोरेशन अर्ध्यापैकी जास्त झालेलं आहे डेकोरेशन, बघू शकता खतरनाक दिसतं काय. याला काय बोलता ओंकार माहित तरी आहे का? काय बोलतात तुम्हाला विचारले मी, मला माहित आहे रे. तुम्हाला माहित आहे का नाही बघा.
काय कसं वाटतंय कसं नाही कमेंट सेक्शन मध्ये सांगून द्या आम्हाला. ए प्ल्या उठ ना तिथल्या. सॉरी. कसं वाटतंय? आणि गाईज बघू शकताय पूर्ण इको फ्रेंडली मस्त एकदम पुट्ट्यापासून बनवलेलं आहे. कुठं काही प्लास्टिक नाही, फक्त पाईप प्लास्टिकचं वापरलं ना आम्ही. त्या पाईपाचं प्लास्टिक चालतं, पिशव्यांचं प्लास्टिक थर्माकोल नाही झालं ना. फक्त दिव्याची आग लागू देऊ नका, गणपतीच राहिलं नाही. हे बघा एवढं पुट्ट जमा केल्याने.
भंगारवाल्याकडे गेलो असतो.
ओके गाईज, तर चला आता मस्त जेवण करायला घेतलेलं आहे आणि खूप दिवसातून आज ब्लॉग टाकलेला आहे गाईज. तर व्हिडिओ आजची आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. मग चला बघू शकता आवरा चिकन घेतले आणि आवरा भात घेतले. मग खाता होता मस्तपैकी. आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, good night.